श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केला आहे त्या सर्वांचे मनापासून आभार. स्वामी संकेत देतात, मार्ग दाखवतात, पण समजत नाही. चला तर मग पाहूया काय आहेत आज तुमच्यासाठी स्वामी संकेत आणि स्वामींचे मार्गदर्शन. कुठलाही एक शब्द मनामध्ये धरा आणि बघा स्वामी तुम्हाला काय सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमचं एक लाईक प्रेरणा देतं आणखीन स्वामी संदेश आणण्यासाठी. तुम्ही करत असलेल्या सेवेचं फळ तुम्हाला त्याच दिवशी मिळेल जेव्हा तुम्हाला पूर्ण विश्वास होईल की सगळी कामे स्वामींच्या इच्छेनुसार होत आहेत. तुला तुझ्या सेवेचं फळ मिळणार, पण त्याआधी काही गोष्टी तुला लक्षात ठेवाव्या लागतील. तुझ्याजवळ जे जे आहे त्यापेक्षाही चांगलं तुला तुझ्या खात्यात जमा करायचं आहे. त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा समोरच्याला कोणत्याही कृतीसाठी जबाबदार ठरवणं बंद कर. साध्या साध्या गोष्टींसाठी परिस्थितीला दोष देणं बंद कर आणि माझ्या नशिबात असेल तर मिळेल हे वाक्य बोलणं बंद कर. बघ, त्यानंतर तुला तुझ्या सेवेचं फळ मिळतं का नाही. ज्यावेळी आपल्या दैनंदिन जीवनात अडचणी आणि संकटांची वाढ होते तेव्हा समजून घ्या की आपली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू झाली आहे आणि त्यांनी आपले प्रारब्ध मिटवण्याचे कार्य जलदगतीने सुरू केले आहे. एकदा का तुमच्या प्रारब्धाचे भोग संपले की तुम्हाला फळ निश्चित मिळेल. स्वामींच्या इच्छेत इच्छा मानून राहावं. तुमच्या आयुष्यात जे काही घडतंय ते नक्कीच तुमच्या मनासारखं नाही, पण विश्वास ठेवा स्वामींवर. ते जे करतील ते तुमच्यासाठी चांगलंच असेल. स्वामी म्हणतात, बाळा, आजपर्यंत किती वेळा मी तुला संयमाचे धडे दिले, पण तू त्यातून काहीही शिकला नाहीस. तुझ्या आयुष्यात जे काही घडतंय ते माझ्या नियोजनाचा भाग असतो. सर्व चांगलं होत असतानाही संयम नसल्याने तू नको ती चूक करून बसतो, त्यामुळे तुझ्याकडे आहे तेही तू गमावतो. प्रत्येकाने ही एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची आहे. आपण जे काही भक्ती करतो, स्वामींच्या दरबारात जी सेवा करतो, ती सर्व स्वामींची इच्छा असेल तरच होते. स्वामींच्या इच्छेशिवाय आपण मंदिरात देखील जाऊ शकत नाही. संयम ठेवावा लागेल. स्वामींच्या इच्छेत इच्छा मानून राहावं.
ते जे काही देतील त्याचा स्वीकार करावा. मला हेच पाहिजे, मला तेच पाहिजे तसा अट्टाहास करू नये. मागील जन्माची पुण्याई असेल तर योग्य वेळी आपल्याला आपल्या सेवेचं फळ मिळतं. काहींना लवकर मिळतं तर काहींना उशिरा मिळतं, कारण काहींचे भोग संपत आलेले असतात तर काहींचे भोग आणखीन शिल्लक असतात. माणसाचे भोग संपत आले की सद्गुरूचा पत्ता भेटतो. काहींना अगोदर भेटतो, काहींना त्या मागील जन्माची पुण्याई असते म्हणून लवकर भेटतो. काहींना जाणीवपूर्वक भेटतो तर काहींना अपघाताने भेटतो. काहींना पत्ता भेटतो पण त्यांचं मन तयार होत नाही. काही जण येण्यास इच्छुक असतात पण पाठीमागची काळजी, चिंता, पाप हे येऊ देत नाही. प्रामाणिक राहणं महत्वाचं. स्वामी म्हणतात, तुझे ग्रह कितीही अक्रूर असू दे, नाहीतर विक्राल असू दे, तू फक्त काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. परिस्थितीत कितीही विपरीत असू द्या, कधीही कोणाचं अनिष्ट चिंतन करायचं नाही. आपण जे काही पेरतो तेच उगवतो, हा स्वामींच्या सृष्टीचा नियम आहे. त्यामुळे चांगले कर्माचं फळ चांगलं आणि वाईट कर्माचं फळ वाईटच मिळणार. नेहमी मन निर्मळ ठेव, प्रामाणिक रहा. कोणी कितीही फसवलं तरी एक लक्षात ठेव, प्रामाणिक माणसाच्या मागे नेहमी सत्य उभं असतं. संयम ठेव, सर्व काही तुझ्या मनाप्रमाणे होणार आहे. धैर्याने सर्व गोष्टींचा सामना कर. विश्वास ठेव, तुझ्यासमोर उभ्या असलेल्या संकटापेक्षा तुझ्या मागे उभी असलेली शक्ती खूप मोठी आहे आणि त्या शक्तीने समस्येचं उत्तर कधीच तयार केलं आहे. तू मात्र मुखात अखंड नाम ठेव आणि प्रामाणिक प्रयत्न कर. तुझे कोणीही काहीही वाकड करू शकणार नाही. लक्षात ठेवा, कष्टाशिवाय आयुष्यात कोणताच चमत्कार घडत नाही आणि कष्ट केल्याशिवाय सेवेचं फळ सुद्धा मिळत नाही. जीवनात एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, हातात असलेलं कोणीही ओढून नेऊ शकतं, पण नशिबात असलेलं कोणीही नेऊ शकत नाही. बाळा, हिमतीवर हार मान, पण हिम्मत हारू नकोस. परमेश्वर प्रत्येकाला हिरा बनवूनच जन्माला घालतो, पण चमकतो तो जो घाणाचे घाव सोसण्याची हिंमत ठेवतो. आपले विचार सगळ्यांना पडतील असं नाही, पण म्हणून ते मांडायचे सोडू नका. रागाला आवरत चला, कारण त्याचं अस्तित्व क्षणभराच असलं तरी तो आयुष्यभराचं नुकसान करण्याची ताकद ठेवतो. कोणीच कोणाचं नसतं. शेवटी होते देहाची माती. आपणच आपल्या जीवनाचे सोबती, कशाला हवी ती खोटी नाती. सगळी दुःख दूर झाल्यावर मन प्रसन्न होईल हा भ्रम आहे.
मन प्रसन्न करा, सगळी दुःख आपोआप दूर होतील. प्रगतीचा जहाज कितीही मोठा असलं तरी त्याला बुडवण्यासाठी अहंकाराचा एक छिद्र पुरेसा असतो. मेंदूत अहंकार नसावा, डोळ्यात आपुलकी असावी, ओठात गोडवा असावा, हृदयात आत्मीयता असावी. एवढ्या गोष्टी तुमच्या जवळ असल्या की तुम्हाला चांगली व्यक्ती होण्यापासून कोणीही अडवू शकत नाही आणि त्यासाठी तुम्हाला कोणत्या पदाची गरज राहत नाही. एका वेळेस 10 काम करण्यापेक्षा 10 वेळेस एकच काम करा. यश नक्कीच तुमच्या हातात येईल. आयुष्य जगताना असं नका समजू की आपण चांगले तर सगळं जग चांगलं. लक्षात ठेवा, हे मतलबी युग आहे. आपण जेवढे चांगले वागू तेवढेच लोक आपला गैरफायदा घेतील. भोग हे भोगावेच लागतात, त्याचा भागाकार होत नाही, पण बेरीज होऊ शकते. पण कर्म चांगले असतील तर थोडीफार वजाबाकी होण्याची शक्यता असते. गरज प्रत्येक घाला पडते, विषय फक्त वेळेचा असतो. पैसा बोलायला लावतो, परिस्थिती ऐकायला लावते. लोकांनी सांगितले म्हणून काहीही करू नका, जे मनाला आवडेल तेच करा. कारण लोक फक्त रस्ता दाखवतात, पण प्रवास आपल्यालाच करायचा असतो. ह्या जगातला सगळ्यात भाग्यवान मनुष्य कोण? तर ज्याच्याकडे अन्नासोबत भूक आहे, अंतुणासोबत झोप आहे, संपत्तीसोबत धर्म आहे, ज्ञानासोबत संस्कार आहे आणि ओंजळीत दुसऱ्यांना देण्यासाठी ताकद आहे. तीच खरी भाग्यवान व्यक्ती आहे. लक्षात ठेवा, माणूस कितीही आपल्या बुद्धीने आणि शक्तीनुसार जीवन जगत असला तरी कर्मांच्या सिद्धांतानुसार नियतीने ठरवलेला शेवट आणि नियतीने मांडलेला डाव हा त्याला स्वीकारावाच लागतो. बाळा, तू उपवास कर किंवा नको करू, मर्जी तुझी. जिभेवर ताबा नाही जमला तरीही चालेल, पण तुझ्या मोहावर मात्र विजय मिळव. तू मठात जा किंवा नको जाऊ, तुझी इच्छा. रोज नमस्कार केला नाही तरी चालेल, पण अहंकारावर मात मात्र नक्की मिळव. तू सोहळे मान किंवा नको मानू, हा हक्क तुझा. सर्व मानलं नाहीस तरीही चालेल, पण तुझे विचार मात्र पवित्र ठेव. तू 11 माळा जप, स्वामी चरित्र किंवा गुरुचरित्र वाच किंवा नको वाचू, निवड तुझी. त्यासाठी वेळ नसला तरीही चालेल, पण आपल्या माणसांचं मन नक्की वाच, बघ तुला जमतन्य का. आज परिस्थिती कशीही असली तरी हताश होऊ नका. फक्त विश्वास ठेवा, सगळं काही ठीक होणार आहे. श्री स्वामी समर्थ. जर तुझा स्वामींवर, स्वामी शक्तीवर आणि स्वामी संदेशांवर विश्वास असेल तर स्वामी माझी आई अशी कमेंट कर आणि एक लाईक करायला विसरू नकोस.
लक्षात ठेवा, तुझं एक लाईक प्रेरणा देत आणखीन स्वामी संदेश आणण्यासाठी. लक्षात ठेवा, जो व्यक्ती कायम दुःखाचे रडगाणं गात राहतो त्याच्या दारात उभं असलेलं सुख बाहेरूनच परत जातं आणि जो व्यक्ती स्वामींवर श्रद्धा ठेवून स्वामींच्या इच्छेत इच्छा मिळून राहतो त्याला स्वामी त्याच्या सेवेचं फळ त्याच वेळी देतो. खूप सेवा करताय पण इच्छा पूर्ण होत नाही, निराश होऊ नका. चमत्कार हा शेवटच्या क्षणापर्यंत होऊ शकतो, कारण या ब्रह्मांड नायकाला अशक्य असं काहीच नाही. जेव्हा पण तुम्हाला तुमच्या आयुष्यात तुमच्या सेवेचं फळ मिळणार असतं तेव्हा तुमच्या आयुष्यात सुख येणार असतं. तेव्हा त्याच्या अगोदर दुःख, अपयश, टेन्शन आणि संकट येत असतात. म्हणून जर तुमच्या आयुष्यात जर या गोष्टी घडत आहेत तर याचा अर्थ तुम्हाला तुमच्या सेवेचं फळ खूप लवकर मिळणार आहे. तू खूप प्रयत्न करतोस, खूप कष्ट घेतोस, मी पाहतोय ना, पण तुला तुझ्या सेवेचं फळ मिळत नाही असं खूपदा होतं, कारण तू अजूनही मला नीट ओळखलं नाहीस. तू अजूनही मला ती गोष्ट जमेल का याचा जास्त विचार करतोस, तुला पटलं नाही की तू वाद घालतोस. यामुळेच तुला तुझ्या सेवेचं फळ मिळत नाही. स्वामी म्हणतात, जो नित्य श्रद्धा आणि विश्वासाने माझे नाव घेतो, माझं सत्य नामस्मरण जपत असतो, त्याच्या प्रारब्धात मी स्वतः त्याच्याबरोबर राहून त्याचे प्रारब्ध संपवतो आणि त्याला त्याच्या सेवेचं योग्य ते फळ देतो. स्वामी आपल्या भक्तांच्या निष्ठेची परीक्षा घेत असतात. प्रारब्धाने कितीही दुःख संकट आली तरीही भक्ताची भगवंताच्या चरणावर अढळ श्रद्धा आहे की नाही हे पाहतात. एकदा का फक्त त्यांच्या परीक्षेत उतरला की स्वामींच्या कृपेला सीमाच राहत नाही. कधी जर तुम्हाला तुमच्या सेवेचं फळ मिळालं नाही तर खचू नका. आपली ही काहीतरी चूक झाली असणार कधीतरी, हे लक्षात घ्या, कारण आपले आपले कर्म विसरतो पण स्वामी नाहीत विसरत. तुम्ही फक्त विश्वास ठेवा, तुम्हाला ते मिळेल ज्याची तुम्ही कधी कल्पना सुद्धा केली नाही. ज्या ठिकाणी घमंड अहंकार आहे त्या ठिकाणी नम्रता असणार नाही. नम्रता नाही त्या ठिकाणी प्रसन्नता असणार नाही. प्रसन्नतेशिवाय बुद्धीची एकाग्रता नाही आणि ज्या ठिकाणी बुद्धी स्थिरता एकाग्रता नाही त्या ठिकाणी स्वामी उचित फळ देत नाही. आपल्या सद्गुरूवर नेहमी निसंकोच विश्वास ठेवा. स्वामींच्या चरणी आपले जीवन समर्पित करून करा, कारण योग्य वेळी ते इतकं देतात की काही मागायला उरतच नाही. स्वामी लीला अपरंपार आहे, फक्त मनापासून श्रद्धा व विश्वास ठेवा. स्वामी सदैव आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत.
त्यांच्या अस्तित्वाची जाणीव नक्की होईल. स्वामी सेवेत आल्यावर आपण काहीच ठरवत नसतो, ठरवणारे आणि करून घेणारे स्वामीच असतात. तू मला शोधत फिरू नकोस, व्यर्थ मार्गावर भटकू नकोस. तुझा भाव सच्चा असेल तर मी तुला शोधत तुझ्यापाशी येईन. संयम असेल तर जग जिंकता येतं, अगदी मला सुद्धा. त्यामुळे दिलदार, खचून जाऊ नकोस, वेळ तुझी येणार, कारण खरी भक्ती कधीच वाया जात नाही. योग्य वेळ आली की सगळ्यांना सगळं मिळतं. स्वामी कधीच भक्तांना रिकाम्या हाती पाठवत नाही. बाळांनो, तुम्ही कार्याला सुरुवात तर करा, ते पूर्णत्वास नेण्याची जबाबदारी स्वामी स्वतः घेतील. पैशाने मिळणारे सुख क्षणिक आहे, पण स्वामी कृपेने मिळणारे सुख चिरंतर आहे. भक्ती केली की अनुभव मिळतो आणि अनुभव मिळाला की भक्ती आणखीन दृढ होते. खूप कठीण काळ आला आहे, मन स्थैर्य मिळवलं आहे. या वादळाशी झुंज द्यायला मी तयार आहे, पण स्वामींकडे प्रार्थना करायची आहे की तुम्ही मात्र माझा हात कधीच सोडायचा नाही. काळजात स्वामी असतील तर काळजी करत बसू नका, स्वामी बघून घेतील सर्व. गुरुभक्ती निसंकोच असावी, पण कितीही पाणी गढूळ असलं तरी ते स्थिर झाल्यावर निथळतं. तसंच मनाच देखील. गुरुपद मिळालं की मन स्थिर होतं. नदी खास खळग्यातून वाहत असते, जिथे वाटते तिथे डबकं तयार होतं, तिचं स्वरूप बदलतं. तसेच सेवाभक्ती देखील खंडन पडता सतत सुरू असावी. स्वामींच्या सेवेत नामस्मरणाने दुःखाची तीव्रता कमी होईल. स्वामी म्हणतात, नको घाबरू, तू लढाया, मी आहे व तुला संकटातून सावरायला. आयुष्यात प्रत्येक स्पर्धेत जिंकायचं आहे तर भक्ती कशाची? जमा साथ स्वामींची आहे. मनुष्य होण्यासाठी भाग्य लागतं आणि स्वामी भक्त होण्यासाठी सौभाग्य लागतं. स्वामी कायम तुमच्या सोबत असतात, हे कधी विसरू नका. देवाने सांगितलं नाही की तू तुझं काम सोडून फक्त माझी भक्ती कर. देव म्हणतो, तू पहिलं तुझं काम कर, तुझी कर्तव्य पार पाड. कर्म कोणालाही चुकत नाही. पण हे सर्व करत असताना तू माझं नाव घे, तुझे कार्य पूर्ण करण्यासाठी मी साथ देईन. गुरु आज्ञेचे पालन करण्यातच आपलं कल्याण आहे. श्री स्वामी समर्थ. जर तुमचा स्वामींवर, स्वामी शक्तीवर आणि स्वामी संदेशांवर विश्वास असेल तर माझी स्वामी आई अशी कमेंट करा आणि एक लाईक करायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमचं एक लाईक प्रेरणा देत आणखीन व्हिडिओ बनवण्यासाठी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वयंभक्त प्रारब्ध घडवी हे.
तुम्ही जर आपले चॅनेल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, कारण तुमच्या एका सपोर्टमुळे ती व्यक्ती नकारात्मक गोष्टींपासून सकारात्मक गोष्टींचा विचार करायला शिकेल आणि त्यांचं आयुष्य बदलण्यास मदत होईल. आणि स्वामी नेहमी सांगतात की इतरांना मदत करण्यासारखी दुसरी कुठलीही सेवा नाही. तुमच्याकडून ही सेवा नक्कीच घडेल अशी मला आशा आहे. आणि न चुकता शेअर करा.